सागर सदानंद उत्केकर, दुर्गवीर प्रतिष्ठान बेळगाव शाखा उपप्रमुख. दुर्गवीर प्रतिष्ठान ही संस्था गेली 15 वर्षे गडकिल्ल्यांचे संवर्धन, संरक्षण आणि जतन याचे कार्य करीत असते. त्यामध्ये आपल्याकडे 18 जिल्हे आणि 23 किल्ले असे टोटल 23 किल्ल्यांवरती सातत्याने 15 वर्षे झाली संवर्धनाचं कार्य चालू आहे. आणि त्यातून जे कार्य होत आहे त्यामध्ये बरेचसे स्वयंसेवक आमच्यामध्ये सहभागी असतात आणि त्या अंतर्गत औक्षणीमार्फत आमच्याकडे संवर्धन कार्यात मदत करण्यासाठी हे अगरबत्ती आम्ही जे ब्रँड केलं आहे की लोकांना वाटू नये की कोणतीही संस्था कुणाकडून तरी पैसे घेते आणि ते कार्य करते की नाही, हे पूर्ण पारदर्शकता राहण्यासाठी म्हणून आम्ही लोकांकडे एक वस्तू स्वरूपात मदत मागत आहोत की त्यातून 10% रक्कम ही आमच्या दुर्ग संवर्धनाला हे संस्था आम्हाला मदत करत आहे. आणि त्यामध्ये बरीचशी कार्य होत असतात, ज्याप्रमाणे गडकिल्ल्यावरती जे दुर्लक्षित टाके पडलेले आहेत त्यांची स्वच्छता, त्यातून जे पाण्याचा साठा पावसाळ्यामध्ये जो निर्माण होतो त्या साठ्यातून बरेचसे पाणी ह्या त्यातील खालील गावांसाठी उपयोगात आणले जाते. हे अशी बरीच कार्य त्यातून होत असतात. त्याप्रमाणे शैक्षणिक साहित्य वाटप, जे गड किल्ल्याच्या घेऱ्यामध्ये जे धनगरवाडे आहेत तिथं आजही परिस्थिती कठीण आहे आणि त्या ठिकाणी बऱ्याचशा एक एक वर्गामध्ये पहिली ते सातवीपर्यंतच्या शिक्षण संस्था ज्या शाळा घेतल्या जातात त्या मुलांना कोणतीच सुविधा नाही आहे शासनातर्फे. अशा शाळांना आम्ही शैक्षणिक साहित्य वाटप वगैरे असं करत असतो. त्याचप्रमाणे दुर्लक्षित जे गड किल्ले आहेत, आपल्याला मोजके किल्ले बऱ्याच लोकांना माहीत असतात, पण 365 किल्ले आहेत महाराजांचे, त्यातले बरेचसे किल्ले अजूनही दुर्लक्षित आहेत आणि त्या घेऱ्यामधील जे जुने लोक आहेत ते अजूनही ती वस्ती सोडून शहराकडे वळलेले नाहीत. त्यांचा उपजीविका त्याच्यावरतीच चालू असते. अशा लोकांना आम्ही दिवाळीमध्ये आनंदाची दिवाळी म्हणून त्यांना ब्लँकेट वाटप, सौर दिवे वाटप ह्या अशा सुविधा आम्ही पुरवत असतो आणि त्या अंतर्गत त्यांना बराचसा आनंद आमच्याकडून मिळतो. आणि अशा या आमच्या दुर्गवीर प्रतिष्ठान संस्थेला आपल्यासारख्या लोकांनी आम्हाला सहकार्य करावं, ते पण आम्ही त्या स्वरूपात आपणाला एक अगरबत्ती देत आहोत. या माध्यमातून जरी तुम्ही आम्हाला दिला तर त्यातील 10% रक्कम ही 1 रुपयाप्रमाणे जरी 1 लाख लोकांनी घेतले तर 1 लाख रुपये निधी गोळा होतो आणि त्या पैशातून आम्ही बरेचसे कार्य आणि गड संवर्धन करत आहोत.